आता पुढचं ऐकूयात. आता ह्या बालगोपालाचं गोकुळ समाप्त झाल्यासारखंच झालं. मुंबईला भायखळ्याला भिकूजीचा भाऊ राहत होता आणि रखमाबाईचा भाऊ एकाच चाळीत राहा त्याचं राहणं होतं. काका लाकडाच्या वखारीत काम करायचा आणि मामा एका सोसायटीत काम करायचा. त्यांनी भिकूजीचा अंत्यविधी आटपून आणि रमीला म्हणाले, रमे, आता तुमचं कुणी राहिलं नाही बाई. म्हणून काय झालं मामा? वनंदगाव आमचं गाव, आमचा जन्म इथलाच. ह्याच मातीत आम्ही लहानाचं मोठं झालोत. खरं हाय माई माय, पण देवानं तुमचा आधार नेला. तुम्ही लेकरं माय बापाच्या पंखावाचून पोरकी झालीत. आता तुमच्याकडं कोण पाहीन? म्हणून म्हणतो बेटा, तुम्ही आता मुंबईला चला. तिथं मामी हाय, काकू हाय, ते सगळे तुम्हासनी जीव लावतील. पण मामा, अहो काका, हे गाव सोडून माई माय जिथं सावली भेटल ते आपलं गाव. मग हे काय आणि मुंबई काय? चला, करा तयारी, सायंकाळीच निघू आपण. मोठ्या कष्टानं, जीवापार दुःखानं रमानं आपली बहीण गौरी आणि लहान शंकर सोबतीला घेतला आणि काका आणि मामासोबती भावंड वनंदगावचा निरोप घेऊन गावाबाहेर पडलीत. रमाचा विवाह. भीमा मॅट्रिक पास झाला. मुंबईच्या लोअर परळ येथील उबक चाळीतच चाळीत छोटीशी खोली. त्या खोलीत जेवण, निजणं, उठणं, बसणं व अभ्यास करणं सगळं चालत असे. आई भीमाबाई गेल्यानंतर रामजी एकाएकी एकटे पडले. भीमा जास्तीत जास्त अकरा वर्षांचा. शेवटी मीरा आत्या नावाच्या आत्यानं शेवटी मीरा नावाच्या आत्यानं त्याचा सांभाळ केला. भीमा तसा उंच, पूर्ण देखणा, तरुण बांड, तेजस्वी डोळे, भव्य भालप्रदेश अन सगळ्यात महत्त्वाचा प्रसन्न व करारी कणखर चेहरा. करूंगा नहीं तो मरूंगा हा स्थैर्य भाव. दिवसामागून दिवस जात होते. रामजीची तब्येत खालावत चालली होती. मीरा आत्याला आता एकच चिंता, दादाच्या समोर भीमाचं लगीन व्हावं. अहो मीरे, शिकू दे त्याले. त्याचं चित्त शिक्षणात हाय. त्यात खोलंबा नको. खोलंबा कसला रे दादा? आता तू दिवसभर खो खो खोकलत बसतस. अशात काही जीवाचं बरं वाईट झालं तर? रामू हसले. म्हणाले, मीरे, मी मरत नाही. माझ्या भिवाला साहेब होताना पाहीन तरच जीव देईन. हो, देवाचा लेक नाहीस काय तू? आता सांगावा धाडलं तुला मी यमदूत पाठवतो म्हणून, तवा जाशील तू. बहीण भाऊ खो खो हसलेत. तरी मला वाटत बाई तरी मला वाटतं बाई, आपल्या भिवाचं लगीन करावयास वाटते. अरे पण त्याचं शिक्षण घेणं सुरू हाय, हे कळत काय नाही तुला? बाई, माझा भिवा दुसऱ्यासारखा नाही. तो अभ्यास सोडून वैवाहिक जीवनात लक्ष देणार नाही. माझा विश्वास हाय. माझ्या माझा भिवा चांगला हाय. मग बघ बाबा मुलगी. पण मुलगीसुद्धा आपल्या घराला शोभणारी हवी. आपल्या घराले मुलगी बघेन मी. आणि त्यानंतर रामजी मुलगी शोधू लागले. दिवस जात होते. एक दिवस मासोळी बाजारामध्ये रामजी फिरत असताना रमीचे मामा गोविंदपूरकर यांची भेट झाली. सोबत रमी होती. कोण ही पोर? ही माझी भाची रमी. रमी व्हय? वणंद गावची आहे. कोकणातली. मायबाप देवाघरी गेले बिचारीचे. म्हणून तिला व तिच्या भावंडांना मुंबईला घेऊन आलो. बेस झालं. चला घरी, चहा घेऊ चला. एका छोट्याशा चाळीत एका खोलीत गोविंदपूरकर मामा राहतात होते अन बाजूलाच रमीचे काका. सर्वांनी चहा घेतला. माझा भीमा मॅट्रिक झाला. हुशार आहे. अलीकडे माझीही तब्येत बरी राहत नाही. ही गेल्यापासून मी मीराबाईच्या घरीच राहतो. आता एकच इच्छा हाय, माझ्या भीमा भिवाचं लगीन करावं. लगीन व्हावं. गरिबांची मुलगी पाहू, घर सांभाळणारी अन विशेष म्हणजे माझा माझ्या भिवाला जीवाला जीव लावणारी. आमची भाची रमी पण अशीच गुणाची गुणवंती आहे. आम्हीबी मुलगा शोधतोय. काका म्हणाला. बघा रमीचा विचार करून. मला तुमची मुलगी रामी आवडली. काय सांगताय? हो गोविंदपूरकर दादा, मला रामी हवी भिवासाठी. आजच मी मीराबाईजवळ विषय काढतो. जरूर काढा अन तुमच्या भिवाला ही विचारा. तो माझ्या बाहेर नाही. बरंय, येतो मी. आणि रामजी चाळीबाहेर पडले एक आगळा वेगळा आनंद मनात घेऊन. विवाह ठरला. विवाह स्थळ भायखळ्याच्या मासोळी बाजारात. नवरदेव बिचारा चौदा वर्षाचा भिवा उर्फ भीमा. नवरी फक्त नऊ वर्षाची रमा उर्फ रामी. बाजाराचा चबुतरा हा लग्नाचा स्टेज. एका कोपऱ्यात वराचे वऱ्हाड थांबले तर दुसऱ्या बाजूला वधूचे बिऱ्हाड थांबले. मासोळ्या विकणाऱ्या कोळिणीचा बाजार सुरू होण्याआधी शुभमंगल सावधान झाले. तो महिना होता डिसेंबर एकोणीसशे सात हा. आणि कुमारी रामी रमी भिकूजी धोत्रे ही मुलगी सौ. रमा भीमा आंबेडकर बनून आपल्या सासरी आली. मीरा आत्यानं देवाघरी नंदादीप लावला. रमाईचा गृहस्थाश्रम. रमाई शाळा शिकली नाही. शाळा कॉलेजात पुस्तकं शिकवली जातात, माणुसकी नाही. माणसं पुस्तकातून फक्त साक्षर होतात, पण शहाणी होतीलच याची गॅरंटी नाही. उलट निरक्षर माणसं शहाणी झालीत. संत तुकाराम, ज्ञानोबाराया एवढेच नव्हे तर सिद्धार्थ गौतम बुद्ध कोणत्या विद्यापीठाचे पदवीधर होते? रमा तर अडाणी मुलगी, निरक्षर, पण मनाची मोठी, माया ममतेची मूर्ती. तिनं भिवाचा संसार गुण्यागोविंदानं सुरू केला. दिवस सोनेरी पंख लावून जात होते. मीरा आत्या पांगळी होती. रमा तिला जीव लावी. आत्या, काळजी करू नगा. तुमचं हागणं मुतणं मी करीन. माय, केवढं तुझं सुपाचं मन हाय वं. आत्या, माझी माय अशीच असतील तर मला तू दुसरी नाहीस, तू माझी माय आहेस बाई. मोठी गुणाची पोर वं बाई. एवढ्यात कुणी आल्याची चाहूल लागली. कुणी आलं वाटतं? भीमा असल. अगोबाई, सायब आलेत. कॉलेज सुटलं असल, आला घरी. जेवण वाढून दे त्याला. व्हय. रमा निघाली आत. आणि हे बघ रमा, जेवण वाढताना त्यांच्याशी जास्त बोलू नकोस. आवडत नाही त्याला. नाही बोलणार आत्या, नाही बोलणार. आणि रमा भीमाला जेवण वाढण्यासाठी खोलीत गेली.
रमाच्या रमा आपल्या संसारी आली. रमा आपल्या संसारी आली, पण सारा जीव तिच्या भावंडात गुंतला होता. मी आले सासरी, ती मनाशी विचार करायची. ही भाग उद्या ऐकूया. इथंच थांबूया. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. कमेंट करा, आवडली तर सबस्क्राईब करा. मी वाचन केले आहे.